SSM news, सदैव जनतेच्या हितासाठी.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. SSM news चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्णच महाराष्ट्रात जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी कशी सुरू आहे हे आपण जाणून घेतोय. आज सध्या आपण तडसर पंचायत समिती गणात काय वातावरण आहे, आपण सध्या तडसर या गावात आहोत, या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. दादा, काय सांगाल, काय वातावरण आहे तडसर पंचायत समिती?
वातावरण एकदम चांगलं आहे.
कुणासाठी वातावरण, कोण उमेदवार आहे?
काँग्रेस.
काँग्रेसचे कोण उमेदवार?
रणजित पवार.
काय काँग्रेसच्या माध्यमातून, रणजित पवारांच्या माध्यमातून ह्या गणात काय कामं झालीत का?
कामं झाली, ते कामं झाल्याशिवाय तर माणसं नावं घेतील का?
काय वाटतंय, कशा कशी सीट येईल, काय येईल?
ते सावरे सांगू पण सीट लागणार.
येणाऱ्या उमेदवाराकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत, निवडून येणाऱ्या उमेदवारांकडून?
कार्य चांगले केले, चांगल्या अपेक्षा आहेत आमच्या त्यांच्याकडे. कार्य चांगलं आहे त्यांचं, म्हणून त्यांचं त्या नाव निघते ना.
नाव निघतंय, पण निवडून आल्यानंतर वयस्कर लोकांसाठी असतील, तरुण वर्गासाठी
निवडून आल्यानंतर त्यांच्याकडं काम करून घ्यायची योजना चालू करायची. आपल्याला जी कामाची गरज आहे ती योजना चालू करून घ्यायची त्यांच्याकडं.
कामं होतील रणजित पवारांच्या मार्फत?
होणार की.
100%.
100% होणार.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय वातावरण आहे तडसर पंचायत समिती?
तडसरमध्ये आमच्या गावचा उमेदवार आहे रणजित पवार आणि ते निवडून येणार, कारण ते गावचे उमेदवार असल्यामुळे गावचे उमेदवार चांगले, सर्वच त्यांना मतदान करणार.
का असं वाटतं रणजित पवार निवडून येतील? त्यांच्या माध्यमातून काय कामं झालेत?
ती गावचे आहेत आमच्या, त्यामुळे ते निवडून येणारच.
उमेदवार निवडून आल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत त्यांच्याकडनं?
अपेक्षा ते आपले काम करणार, कारण त्यांचे भाऊ, चुलत भाऊ हनुमंत पवार सरपंच ते होते, त्यांनी भरपूर गावाची सुधारणा केलेली आहे.
काका नमस्कार.
नमस्कार.
काय तडसर पंचायत समिती गणात कुणाचं पारडं जड आहे?
रणजित पवार.
का असं वाटतंय?
गावचा विकास झाला आहे.
काय अशी विकास कामं झालीत काँग्रेस?
गावात बघ, तुम्ही रस्त्यानं बघत जावा, सगळ्या गावात पाणी पुरवठा योजना, ते काय म्हणते त्याला, ब्लॉक बसवले, त्यांच्या बंधुराजा मार्फत गावाचा फार मोठा विकास झालेला आहे. त्यामुळे रणजित पवार काय दगडावर रेष आहे, निवडून येणारच.
निवडून येतील?
हो.
त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं झाली.
भरपूर कामं झाली.
ते निवडून आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, नाही गावासाठी किंवा तरुण पिढीसाठी किंवा ज्येष्ठ वर्गासाठी कोणत्या उपाययोजना किंवा कामं केली पाहिजे असं?
आता काय पंचायत समितीच्या काय स्कीमा असतील, निवडून आल्यानंतर ती करणारच की स्कीमामार्फत सगळी कामं घेऊन येणारच पंचायत गणात.
त्यांच्या माध्यमातून कामं होतील?
होतील, होतील.
आणि याच्या आधीही झाले?
याच्या आधी झाले.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आपण महादेव सुभाष जाधव.
काय वातावरण आहे तडसर पंचायत समिती?
तर पंचायत समितीमध्ये काँग्रेसचंच वातावरण आहे.
कोण आहे काँग्रेसचा उमेदवार?
काँग्रेसचे उमेदवार रणजित प्रतापराव पवार.
काय कामं झाले त्यांच्या माध्यमातून?
त्यांच्या माध्यमातून कामं होते, समाजकारणात हे पुढे असतात आणि पैलवान असल्यामुळं जास्त ओळख त्यांची भागात आहे आणि समाजकारणात ही पुढे पुढे असतात. त्यांचे वडील जवळजवळ 10-15 वर्ष झालं तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत गावचे. त्यामुळे ते तंटामुक्तीचे अध्यक्ष असल्यामुळे गावात अजिबात तंट्याचाही म्हणजे तंटा होत नाही आणि झाली तर गाव लेवलच मिटली जाते. त्यामुळे त्यांचं नाव हे भागात चांगलं मोठं आहे. त्यांचे चुलते व्यंकटप्पा ह्यांचं नाव पण मोठं आहे. नावामुळे जास्त गावात म्हणजे भागातच ओळख त्यांची जास्त आहे.
रणजित पवार निवडून येतील?
हा, रणजित पवार निवडून येतील, त्याची काही गॅरंटी म्हणजे फिक्स गॅरंटी आहे. कारण की इलेक्शन लागल्या लागल्याच उमेदवार हा जाहीर पक्षाने जाहीर करायच्या अगोदरच गावातील उमेदवार हा जाहीर झाला होता रणजित पवार म्हणून. त्यामुळे काही अडचण नाही.
या दादांचं असं म्हणणं आहे की हा गावातला उमेदवार आहे, प्रत्येक समाजकारणात, सामाजिक कार्यात, राजकारणात त्यांचं कुटुंब असतील, रणजित पवार असतील, हे अग्रेसर असतात व पक्षानं उमेदवारी जाहीर करायच्या आधीच गाववाल्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळे रणजित पवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असं म्हणणं या दादांनी व्यक्त केले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वातावरण आहे तडसर पंचायत समिती गणात?
काँग्रेसचं. काँग्रेस.
का असं वाटतं?
येणारच काँग्रेस.
काँग्रेस येणार?
हो.
कोण आहे काँग्रेसचा उमेदवार?
रणजित पवार.
काँग्रेसच्या माध्यमातून, रणजित पवारांच्या माध्यमातून काय कामं झालीत का या गावात?
होय.
काय अशी कामं महत्वाची सांगू शकाल गावातली काय?
त्यांच्या चुलते हे सरपंच होते.
बर.
त्यांनी हे बरेचसे कामं केले होते.
काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल?
हो.
रणजित पवारांच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर कामं होतील का?
होय, होणार.
जी काय चाललंय?
काय नाही.
तब्येत बरी आहे का?
हाय हाय.
तडसर पंचायत समिती गणात काय वाटतंय, कोण निवडून येईल?
येईल की आमचं पेशी उमेदवार आमचं रणजित पवार.
कोण आहे तुमचं? रणजित पवार.
हां.
का रणजित पवार निवडून येईल?
येणार हो, आमची आपली हे आहे, गौरव आहे.
हा.
म्हणून मी आपल्या अपेक्षा करते अहो.
तुमची इच्छा आहे रणजित पवार निवडून यावेत?
हां, किती की
कामं करतील का निवडून आल्यावर?
करणार की.
काय वाटतंय तडसर पंचायत समिती गणात कोणाचं पारडं जड आहे?
आहे पैलवान जरा रणजित पैलवान आपलं आता पहिल्यापासून जरा चांगले आहेत माणसं. बघूया आता ह्यान बारेला त्यांचं नशीब, चांगली पार्टी आहे त्यांची, बघू लागेल.
लागतील? काय कामं करतील का?
काम करणार की 100%.
निवडून येतील?
101%.
दुसरा कोण उमेदवार?
काय माहीत नाही आपल्याला तसं काय.
काय आव्हान वाटत नाही दुसऱ्या कुठल्या पक्षाचं?
काय नाही वाटत.
काय वाटतंय तडसर पंचायत समिती गणात कोण निवडून येईल?
रणजित पैलवान.
का असं वाटतंय येतील निवडून?
हा, त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय तडसर पंचायत समिती गणात काय वातावरण आहे?
वातावरण का रणजित पवार येणार.
का असं वाटतंय?
काम आहेत काँग्रेसची.
बर.
बाळासाहेबांचं काम आहे ना.
पुढं कोण उमेदवार?
पुढं कोण हे आहे, भाजपचे आहे.
काय वाटतंय, फाईट कशी होईल काय?
फाईट होणार, पण येणार रणजित पवार येणार.
रणजित पवार निवडून येतील. त्यांच्या माध्यमातून काय काम होतील का निवडून आल्यावर?
होणार, काम करणार. काँग्रेसचीच काम आहेत ना आत्तापर्यंत.
बर, कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, तडसर पंचायत समिती गणात काय वातावरण आहे?
तडसर पंचायत समितीचा आता उमेदवार म्हणजे काँग्रेसचाच उमेदवार आहे आणि जे उमेदवार आहेत त्यांची फॅमिली वारसा म्हणजे राजकीय क्षेत्रात फॅमिली त्यांची.
कुस्ती कोण आहे काँग्रेसचा उमेदवार?
रणजित पवार.
रणजित पवार आहे. काय कामं झाली त्यांच्या माध्यमातून?
हो, झाले.
कुस्ती क्षेत्रातून अचानक राजकीय मैदानात उतरलेत, काय त्यांना लोक प्रतिसाद देतील काय?
देणार प्रतिसाद.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते, तडसर पंचायत समिती गणात कुणाचं पारडं जड असणार आहे?
तडसर पंचायत समिती गण हा डॉक्टर पत्र कदमांचा बालेकिल्ला आहे. या साहेबांच्या कामात विकासाची गंगा वाहिलेली आहे इथं, तेव्हा हा रणजित पवारांचा विजय निश्चित आहे.
काँग्रेसच्या माध्यमातून कामं झालीत काय?
भरपूर, डॉक्टर पत्र कदमांच्या माध्यमातून भरपूर कामं झाले आहेत.
रणजित पवारांच्या माध्यमातून?
हो, भरपूर भरपूर संपर्क भरपूर यांचा आहे, काम भरपूर आहेत.
भाजप दुसऱ्या पुढच्या विरोधी उमेदवाराचं काय आव्हान वाटतंय?
काय नाही, काय डॉक्टर पत्र कदमांचा हा बालेकिल्ला मानला जातो हा.
पाठीमागच्या पंचवार्षिकला कोण होतं ते पंचायत समिती, कोणत्या पक्षाचा होता?
हा भारतीय जनता पार्टीचा होता. तर मग आता वातावरण बरेच बदल झालेला आहे.
बालेकिल्ला हो असूनही भारतीय जनता पार्टीचा मागच्या वेळी होता.
हो, काहीतरी काय अपवाद गोष्ट अशा घडून जातात.
यावेळी काँग्रेसचा विजय होईल?
विजय 100% विजय होईल.
तर आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तडसर पंचायत समिती गणात काय वातावरण असणार आहे हे जाणून घेतलं. तडसरमध्ये सर्वाधिक लोकांचं असं म्हणणं आहे की तडसर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं येथील उमेदवार रणजित पवार हे चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील असं या नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सुमित मोहितेसह SSM news, Kadegaon.